नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा स्वातंत्र्य दिनाच्या आणि त्याचबरोबर श्री कृष्ण जन्माष्टमीच्या सुद्धा. आणि आणि आज उठल्यात वेळेच्या आधी उठल्या, म्हणजे पावणे सहा वाजताच उठल्या, तर कशा लोळत पडल्यात. आणि आत्ता वाजलेले आहे सव्वा सहा आणि सात वाजता शाळेत जायचे, तर कशा बसल्यात मोबाईल घेऊन. म्हणजे वेळेच्या आधी जर उठल्या ना तर आवरतं, दात वगैरे घासून आता फक्त आंघोळ घालायची, शाळेचे कपडे घालायची, जायची त्यांना शाळेत. ठेवलं तोपर्यंत मी गोदाड्या काढून घेतल्या. त्यानंतर बघा पिऊ सिद्धीला मी दूध गार करायला ठेवलेलं आहे. मला चहा बिस्किट खातील आंघोळीच्या अगोदर, नाही तर खूप काही असते दरवेळेस. काय आणलं सोयाबीन? हां ठेव. रात्रीची भाजी ती ठेवली तर टावेलच येऊन येतं ते आंघोळ करायला, गरम करायला होईल रातची भाजी. तर पिहू सिद्धीचं आवरलं, गाय दूध वगैरे काढलं. त्यानंतर आता पिहू सिद्धी आम्ही सगळेजण चाललेलो आहे पंधरा ऑगस्टला त्यांच्या शाळेमध्ये, कारण की आज रिमझिम पाऊस होता, त्यामुळे कार्यक्रमसुद्धा लेट होईल असं वाटत होतं. आणि शेवटी लेटच झाला, कारण सकाळ सकाळ पाऊस सुरू झाला. नाही तर पाऊस नसतो आणि आता कसा पाऊस झाला, सगळीकडं पाऊस हिरवंगार सगळीकडे झालेला आहे आणि रिमझिम पाऊस येतो. तरी पण बघा आम्ही शाळेत पोचायच्या अगोदर रांगोळी वगैरे काढली होती. निम्मी मुलं आलेली होती, निम्मी काय राहिलेली होती. किती तो उत्साह आनंद होता. त्यांना कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा. ते खुर्च्या टेबल लावायचं काम चाललं होतं, बेंच वगैरे बाहेर काढले होते, कारण की बसायला वगैरे. आणि बघा केवढा असा रिमझिम पाऊस येतो, अजूनसुद्धा पाऊस येत होता, असा बारीक बारीक थेंब वगैरे सगळीकडे बघा ओलं झालेलं आहे. पण उत्साह किती. इथे ट्रॉफ्या मांडलेल्या होत्या, जी अशी परीक्षेत वगैरे नंबर आलेला होता त्यांना ट्रॉफ्या देण्यासाठी ठेवलेल्या होत्या. आणि इथं बघा बेंच लावून कशी यांचीच घाई चाललेली आहे बसायची. त्यानंतर इथे थोडेफार फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग प्रभात फेरी निघली. तर छोटीच वस्तीवरची शाळा आहे, त्यामुळे थोडीच मुलं आहे आणि सगळीजण आली होती. एवढा पाऊस होता तरी पण किती उत्साह आणि किती आनंद होता. थोडी प्रभात फेरी काढीत असतात मंदिरापर्यंत, पुन्हा माघारी येत असतात. पाऊस असल्यामुळे पुढे काही गेलो नाही. त्यानंतर प्रभात फेरी वगैरे काढली, नंतर झेंडावंदन, राष्ट्रगीत झालं, त्यानंतर ध्वजागीतसुद्धा झालं, तिथं झेंडा फडकवला वगैरे. तर त्यानंतर मग कार्यक्रम होता पिहू आणि सिद्धीचा, भाषणं होती, काही डान्स वगैरे होता. त्यानंतर तिथे लेझिम बसवलेली होती यांनी, ते संदेश आते हे या गाण्यावरती, तो कॉपीराईट क्लेम बसते, त्यामुळे म्युझिक टाकलेली आहे मी. आणि ही लेझिम वगैरे कशी खेळताना मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला, नक्की जाऊन बघा हा व्हिडिओ. त्यानंतर पुढे पण पुढलं एक गीत आहे ते पण त्याच्यावरती पण तरी ते थोडं दाखवलेलं आहे मी लेझिम खेळताना वगैरे.
तर पहिली लेझिम झाली, त्यानंतर हे म्युझिकवरती डान्स होता. तर हा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. कॉपीराईट क्लेम आलेली आहे तरी पण मी अपलोड केलेला आहे, एक आठवण म्हणून राहते. इथे थोडीशी झलक दाखवलेली आहे, म्युझिक लावलेली आहे मी. त्यानंतर मग इथे भाषणं चालू झालेली आहे.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या छोटे मोठे बालमित्रांनो, आज मी पंधरा ऑगस्ट निमित्त तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती.
सगळ्यात भारी भाषणं असतात, खूप भारी लहान लहान लेकरं भाषणं करतात. थोडे थोडे क्लिप ठेवलेले आहे मी, नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आता.
स्वातंत्र्यवीर सावरकर हे महान देशभक्त होते. त्यांनी देश स्वतंत्र करण्यासाठी खूप कष्ट घेतला, म्हणून त्यांना लोक स्वातंत्र्यवीर म्हणतात. त्यांचा जन्म नाशिकमधील भगूर येथे झाला. ते बुद्धिमान होते. त्यांनी इंग्रजांची नोकरी केली नाही. इंग्रजांविरुद्ध लढ लढा उभारला, म्हणून त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली.
बोल बोल, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
म्हणजे लयच खराब झालं.
नमस्कार, माझे नाव प्रांजळ सिद्धार्थ अलबर, इयत्ता तिसरी, प्राथमिक शाळा अलबर मला. माझे सर्व आदरणीय अध्यापक व अध्यापिका, सर्व पालकवर्ग आणि माझे प्रिय विद्यार्थी बंधू बहिणींनो, माझ्याकडून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. जसे की आपण सर्व जाणतो की स्वातंत्र्य दिवस आपल्यासाठी किती अमूल्य आहे, आपण हे कधीच विसरू शकत नाही. आजच्या दिवशी भारत देश अन्यायकारी ब्रिटिश सरकारच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वतंत्र राष्ट्राचे नागरिक बनलं होतं. आपण इथे आपला भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यास एकत्र आलो आहोत. आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी फार महत्त्वाचा आहे. हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला गेला आहे. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सर्व भारतीयांना संदेश देऊन भाषण केले. ते म्हणाले, सर्व जग झोपत आहे, आज मध्यरात्रीनंतर भारताचा स्वतंत्रता पहाट होणार आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबाचं घर ढगात बांधलं, चांदणी तोरण ढगात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, मुलं आणि फुलं तिथे जागोजाग.
त्यानंतर भाषण झालं, काही कविता झाल्या, गीत वगैरे झालं. त्यानंतर मग मुलं एवढी उभी राहून दमली होती, त्यामुळे आतमध्ये पंडीमध्ये बसलो आहे, कारण पावसाने सगळं ओलं झालं होतं. त्यानंतर मग खाऊ वाटप केला, भेळ, लाडू, चॉकलेट, बिस्किटं वगैरे आणलेली होती. सगळे असे पालक वगैरे येतात सगळ्याकडूनच असं आणले प्रत्येकाने. त्यानंतर मॅडमची बदली होणार होती, त्यामुळे त्यांचा सत्कार करीत आहे ते, कारण त्या दुसऱ्या शाळेत जाणार होते, त्यांचं दुसऱ्या मॅडम येणार होत्या, त्यामुळे त्यांचा सत्कार वगैरे चाललं होतं. चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढल्या.